सकाळच्या ब्रेकफास्टसाठी ही रात्री फुगून घेतलेले मूग उसळ बनवून घेते. हाय गाईज, गुड मॉर्निंग. आणि सकाळी नाश्त्यासाठी ब्रेकफास्टसाठी उसळ बनवते. चपात्या तर बनवून झाल्या आहेत, अर्ध्या आहेत बनवायच्या. हे मूग घेतलेले आहेत, रात्री फुगून घेतलेले आहेत हे मूग. आणि त्याच्यामध्ये बटाटे एक मिक्स करून, बटाटे एवढा मोठा नाही लागणार, समथिंग अर्धा लागेल, अर्धा नाही तर थोडा अर्धा, जे असं मी नंतर दाखवते. भाजीमध्ये जर पाणी जर मिक्स करायचं झालं तर मी गरमच मिक्स करते. पहिला माझं पाणी गरम करून घेते आणि मग मी बाकीचं काम करून घेते, कारण की पाणी जर गरम असेल ना तर जेवणाला कोणत्याही टेस्ट छान येते त्याच्या होता. आणि माझी आई पण सांगते मला की गरम पाणी मिक्स करायचं. कोणतीही भाजी बनवायची असेल, सुकी असो ओली असो, त्याच्यामध्ये गरम पाणी जर मिक्स केला ना तर भाजी कोणतीही छान लागते. जेवढी तुमच्या माणसांची क्वांटिटी असेल त्याप्रमाणे मिक्स करून घ्या मूग. मी 1 कप मूग घेतलेले आहेत. बनवायचे असेल तर ओलीही बनवू शकता, नाही तर सुकी बनवायची असेल तर सुकीही बनवू शकता. अर्धा बटाट लागेल, जास्त नाही. सालं काढून जर बटाट जर कोणत्याही भाजीमध्ये मिक्स केला ना टेस्ट छान येते. काही काही सालांसकट घेतात, तुमच्या आवडीवर आहे, पण सालं काढून घ्या, टेस्ट छान येते. कट करून घ्यायचं आहे आवडीनुसार, तुम्हाला किती छोटे मोठी बटाटे पाहिजे असेल त्याप्रमाणे. मी जास्त मोठी नाही बटाटे घेत आणि जास्त बारीकही नाही करून घेत, याप्रमाणे कट करून घ्यायचे. आणि जर तुम्ही जर कांदा लसूण जर खात असाल तर मिक्स करा.
भाजी कोणती सुकी बनवायची असेल ना तर त्याच्यामध्ये बारीक कट करून भाज्या मिक्स करायच्या असतात.
मी खाते पण मी आता अवॉइड करते कांदा आणि लसूण, नाहीतर मी कांदा सतत टाकत असते. आता बटाटे ज्यावेळी कट कराल त्यावेळी पहिल्यांदा वॉश करून घ्यायची असतात, कारण की त्याला व्हाईट स्टार असतात ना, ते रिमूव्ह करण्यासाठी बटाटे मिक्स करून घ्यायचे. तुम्ही डायरेक्टलीही शिजवायला म्हणजे फोडणी देऊन डायरेक्टली शिजवायला ठेवू शकता, पण मी पहिल्यांदा उकडून घेते आणि मग फोडणी लावून घेणार आहे. नॉर्मल गरम पाणी आहे, म्हणजे एकदमही हीटवाला पाणी नाही आहे, नॉर्मली गरम पाणी मिक्स करून घेतलं आणि चवीपुरता मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. हा पिंक सॉल्ट आहे, मी जास्त पिंक सॉल्टच मिक्स करून घेते. जेवणामध्ये होतपर्यंत पूर्ण शिजून घ्यायची आहे भाजी आणि झाकण देऊन शिजवून घ्यायची आहे. टोमॅटो बारीक कट करून घेते आणि मिरची, कांदा, आला हे बारीक चॉप करून घेतलेले आहे. आणि जर कांदा लसूण जर खात नसाल तर स्किपही करू शकता, पण कांदा लसूण जर मिक्स केला ना तर टेस्ट छान येते भाजीला कोणत्याही. टॅमॅटो जर कट करून घ्यायचं झालं ना तर एकदम बारीक कट करून घे, कारण की आपण सुकी भाजीमध्ये जर मोठे मोठे खंडाने जर टॅमॅटो मिक्स केला ना तर एकदम टेस्ट छान नाही लागत, त्याच्यामुळे टमाट एकदम बारीक कट करून घ्या. सुक्या भाजीमध्ये हमेशा बारीकच करून सर्व मिक्स करायचं असते. ही हिरवी मिरची लाल झालेली आहे, ती मी बारीक चॉप करून घेतलेली आहे. आला लसूण बारीक चॉप करून घेतले आहे, कांदा एक आणि टॅमॅटो. भाजी चेक करून बघते झाले की नाही ते.
भाजी तर दिसते तर शिजलेली पूर्ण झाले पूर्णपणे. बटाटे छान झाले. आता फोडणीला लावून घ्यायचा. हा पाणी ओतून नाही द्यायचा बाहेर. राई, जिरा, राई चांगली तडतडून घ्यायची. आणि उसळ कोणतीही बनवायची असेल ना तर त्याच्यामध्ये जर बडीशोप थोडी मिक्स केली ना तर अजून टेस्ट भारी येते. आला लसूण मिरची, बारीक चॉप केलेला कांदा, कांदा चांगला सॉते करून घ्यायचा आहे. टॅमॅटो, हळद, गरम मसाला, धना पावडर थोडी थोडीच मिक्स करून घ्यायची आहे, जास्त नाही. यामध्ये मसाला वगैरे मिक्स नाही करून घेत, म्हणून चिली फ्लेक्स ही हिरवी चिली फ्लेक्स मी सुकवून घेतलेली आहे आणि ती मी मिक्स करून घेते. ती खूप स्पायसी आहे. आणि तिखट मिरची आवडीनुसार मिक्स करून घ्या, तुम्ही जेवढा तिखट खात असाल त्याप्रमाणे. आणि टॅमॅटो चांगला मॅश करून घ्यायचा आहे, शिजवून घ्यायचा आहे. 1 ते 2 मिनिटे झाकण देऊन परत एकदा शिजवून घ्यायचं आहे टॅमॅटो आणि फोडणी. बॉईल करून घेतलेले हिरवे मूग आणि बटाटे मिक्स करून, मूग आणि बटाटे जे मी उकडून जो पाणी जो राहिलेला होता तो मी बाहेर ओतून नाही दिला, तोही मिक्स करून घेतलेला आहे. बटाटा आणि मूग शिजवतानाही मीठ मिक्स केलेला होता, त्यामुळे परफेक्टली मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. मला भाजी सुकी पाहिजे म्हणून सुकी भाजी बनवले. लच्छा पराठा बनवून घेते. पहिल्यांदा चपाती लाटून घेतले. तेल, तिखट मसाला आणि गरम मसाला थोडा मिक्स करून, यामध्ये मीठही मिक्स करू शकतो पण मी मीठ नाही मिक्स करून घेत. आता हे पूर्ण स्प्रेड करून घ्यायचं आहे. कट लावून घ्यायचं आहे. जेवढे बारीक कट लावून घ्याल ना तेवढे लच्छे पडतील. प्रमाणे एकत्र करून घ्यायचं. हा लच्छा पराठा ना चवीला खूप भारी लागतोय, कसंही बनवा तरी छान लागतोय. रोल करून घ्यायचं आहे याप्रमाणे आणि गोल गोल राऊंडमध्ये मागे टक करून घ्यायचं आहे, जेणेकरून सुटायला नको म्हणून याप्रमाणे. आणि पीठ सुका लावून हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. गव्हाचा पीठ सुका लावून हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. हलक्या हाताने का, ते लच्छे जे पडलेले आहेत ना, लच्छे जे आपण रेषा मारून घेतलेले आहेत ना सुरीच्या साहाय्याने कट करून, ते चिपकायला नको म्हणून हलक्या हातानेच लाटून घ्यायचं आहे. याप्रमाणे लाटून घ्यायचं आहे. जाड जरी तुम्ही हे बनवलीत ना तरी चालेल, पण पातळ बनवलीत तरी चालेल. फक्त हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे, प्रेस करून करून नाही लाटून घ्यायचं आहे. तव्यावर लच्छा पराठा रोस्ट करून घ्यायचा आहे. तुपामध्ये जर लच्छा पराठा फ्राय केलात ना तर एक नंबर लागतोय आणि जर तेल जरी यूज केलात तरी चालतोय. दोन्ही साईडून छान असा खरपूस रोस्ट करून घ्यायचा आहे. याप्रमाणे सर्व लच्छे पराठे तयार करून घ्यायचे आहेत. लच्छा पराठा आणि असं स्क्वीज करून घ्यायचे आणि मग प्लेटमध्ये सर्व करून घ्यायचे. खूप सारे लच्छे सुटलेले आहेत.
प्लेटमध्ये सर्व करून घ्यायचं आहे. आणि ही उसळ मी सुकी बनवले, तुम्ही ओलीही उसळ बनवू शकता आणि वरून गार्निशिंग कोथिंबीर. सकाळच्या ब्रेकफास्टसाठी हिरव्या मटकीची उसळ आणि लच्छा पराठा. I video आवडल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि खायला आणि बनवायलाही विसरू नका.